नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मी दिलीप चौधरी. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. यशस्वी सहजीवनाचा सुवर्ण महोत्सव अण्णासो दगाजी धुडकू चव्हाण यांचा केला अमृत महोत्सव साजरा. ज्यांच्या आशीर्वादाने आम्ही जीवनात यशस्वी वाटचाल करीत आहोत असे आमचे पिता श्री अण्णासाहेब दगाजी धुडकू चव्हाण यांच्या अमृत महोत्सव तसेच त्यांच्या आणि आमच्या मातोश्री सौ उर्मिलाबाई दगाजी चव्हाण यांच्या यशस्वी सहजीवनाच्या सुवर्णोत्सव आज दिनांक तेवीस सात अठरा रोजी व्यंकटेश लॉन्स गरुडबाग या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला होता, असे हेमंत कुमार चव्हाण यांनी सांगितले. जन्मदात्यांच्या ऋणातून मुक्त होणे न शक्य जगती, कालत्रिय ऋणी तुलय हा कल्प वृक्षांचे, घेऊ शुभ आशीर्वाद या शुभ समयी. दगाजी चव्हाण हे सिटी सर्वे या ठिकाणी क्लर्क म्हणून लागलेत. आपल्या हुशारीच्या जोरावर अधिकारीपर्यंत पोहोचले. सर्वांची सेवा केली, कधीही कोणाला न दुखवता आपला कार्यकाळ सुखाने काढला. असे स्वच्छ अधिकारी यांचा अमृत महोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला. यावेळी साक्रीचे आमदार डी एस अहिरे, विश्वनाथ मेनकर नाशिक, वसंतराव कारभारी जगताप कोपरगाव, धोंडीराम जगताप कोपरगाव, शिवसेना जिल्हा प्रमुख हिलाल अण्णा माळी, प्राध्यापक शरद पाटील, अतुल भाऊ सोनवणे, संजय राजे पुणे, सुरेश बाळकर, कुंभार समाज अध्यक्ष इंजिनियर बबन रावजी जगदाळे, नवापूर अशोक माळी, सामाजिक कार्यकर्ते विनीत हेमंतकुमार दगाजी चव्हाण, सुरेखा चव्हाण, प्राध्यापक रवींद्रनाथ मे मेनकर, सो सोजना मेनकर, डॉक्टर गोकुळ भाऊराव चित्ते, सो वैशाली चित्ते, इंजिनियर किरणकुमार जगताप, सो अश्विनी जगताप, इंजिनियर प्रितेश मेनकर, चिरंजीव शिवम चव्हाण, चिरंजीव शिवांदू मेनकर, चिरंजीव शिवानी, चिरंजीव ओम जगताप, चिरंजीव सानवी चित्ते, चिरंजीव शि शिवांग जगताप आदी सर्व नाते गोत्राचे व सर्व त्यांच्यावर प्रेम करणारे या कार्यक्रमाला उपस्थित होते.
साजरा केला जातोय. चव्हाण साहेबांचे आणि माझे संबंध आमचे अशोक बापूजी यांच्यामुळे खास करून आले. गेल्या एक पाच सात वर्षापासून त्यांचा आणि माझा परिचय झालेला आहे, परंतु या पाच सात वर्षामध्ये वय जरी पंच्याहत्तर असलं तरी देखील ते मला कार्यालयात येऊन भेटून माझ्याशी गप्पा गोष्टी करत असतात आणि थोडं बोलून झालं का तरी सांगतात की चहा घ्यायचा का. अशा प्रकारे नेहमीच त्यांचा, आता चहा म्हणलं तुम्ही इकडे आले तर चहा मी मागवलं पाहिजे, परंतु मला चहा पाजण्यासाठी चव्हाण साहेब माझ्या कार्यालयात येतात, याच्यावरून त्यांचं म्हणजे प्रेम किंवा त्यांचा समाज जीवनाचा विषय आपल्या लक्षात येतो. अशा प्रकारचे चव्हाण साहेब आहेत. आता वय झाल्यानंतर कोणी कोणाकडे सहसा जात नाही आणि तो उत्साही राहत नाही, परंतु माझा आणि त्यांचा वयाचा भरपूर अंतर असून देखील चव्हाण साहेब एक तरुण वयासारखे जगतात आणि येऊन भेटतात.
सामाजिक ऋण फेडण्यासाठी ज्यांनी आतापर्यंत आपलं काम सुरू ठेवलेलं आहे, सिटी सर्वेसारख्या अत्यंत वैतागून येणाऱ्या आणि आपलं काम सांगणाऱ्या लोकांना ज्यांनी अत्यंत प्रेमाने जिव्हाळ्याने त्या ठिकाणी न्याय दिला आणि समाज जीवनामध्ये या शहरामध्ये नोकरी करत असताना ज्यांनी अनेकांशी ऋणानुबंध जोडलेत ते आमचे सगळ्यांचे ज्येष्ठ मार्गदर्शक, आपल्या कुंभार समाजातले ज्येष्ठ तपस्वी अण्णासाहेब दगाजी दुडकू चव्हाण आणि ताईसाहेब उर्मिलाजी दगाजी चव्हाण यांचा अमृत महोत्सवाचा एक छोटेखानी कार्यक्रम आणि त्यांच्या जीवनाचा गौरव कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमाला खास करून व्यासपीठावर उपस्थित असणारे आमचे शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख, माजी जिल्हा प्रमुख, माजी नगरसेवक अतुल भाऊ सोनवणे, शिवसेना आणि आंदोलन हे समीकरण ज्यांच्या नावाशी जोडलं गेलेलं आहे ते आमचे शिवसेनेचे धडाडीचे जिल्हा प्रमुख अण्णासाहेब हिलालजी माळी.
जसं वारकरी पंढरीला गेले त्याप्रमाणे या आमच्या पाहुण्यांनी डी डी चव्हाणांनी वारकरी घरी आणले पंढरीऐवजी. असे हे आमचे <clears throat> दाजी, त्यांनी एकादशीच्या दिवशी जन्म घेतला, त्यांची उपवास असतो. असे ते मला वाटतं पंच्याहत्तर वर्षापर्यंत थोडे ते उपवास उपवासच करत राहिले. त्याचप्रमाणे त्यांची घरची परिस्थिती अतिशय हलाखीची होती. त्यांचं तुम्ही घर बघितलं तर लहानसं एक झोपडं होतं. जुना कुंभारवाडा आपल्याला सर्वांना कल्पना आहे की तिथं परिस्थिती कशी होती. त्याचप्रमाणे त्यांची घरातली परिस्थिती तर जरी असली तरी त्यांची कौटुंबिक परिस्थिती, आई वडील भाऊ बहिणी बऱ्याचशा भानगडी वगैरे असं असून असताना सुद्धा त्यांनी आज पंच्याहत्तराव्या वर्षी त्यांनी एक त्यांचं जीवन त्यांनी जिंकलेलं आहे असं मी म्हणेन.
कारण आम्ही खेड्यात जन्मलो, आमची परिस्थिती होती, आर्थिक परिस्थिती होती, परंतु आम्हाला शहर नव्हतं, आम्हाला शाळा कॉलेज अशा उपलब्ध नव्हते. ते जिल्ह्याच्या ठिकाणी जन्मले, पण आर्थिक परिस्थितीमुळे ते शिकू शकले नाहीत. ते अतिशय हुशार होते, बुद्धिमान होते. इथं धुळ्याला गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक होतं. वास्तविक त्यावेळेला सुद्धा डी ते डी सी ई, नंतर त्यांच्याकडे D M E, D E करून सुद्धा ते त्यावेळेला इंजिनियर होऊ शकले असते, परंतु त्यांच्या आर्थिक परिस्थितीमुळे त्यांनी विद्यार्थी असताना काबाड कष्ट करून, मजुरी करून त्यांनी कसं तरी जीवन दहावी अकरावी अकरावी पास केली. आणि अकरावी नंतर फक्त बुवा काहीतरी आपल्याला अर्थार्जन पाहिजे, आपल्याला काहीतरी मग कुटुंबाला मदत करता येईल म्हणून काहीतरी आपल्याला उत्पन्न साधन पाहिजे, म्हणून त्यांनी एक लहानसा नऊ महिन्याचा कोर्स केला फक्त सर्वेअरचा. आणि सर्वेअरचा कोर्स झाल्यानंतर ते नोकरीला लागले आणि त्यांनी आर्थिक परिस्थिती, त्यांनी आर्थिक हातभार त्यांनी कुटुंबाला लावला.
सहज शक्य नाही. तुमच्या नशिबाने, कर्तृत्वानं मुलाबाळांना दिलेलं प्रेम आणि तुम्ही मुलाबाळांना जे घडवलं, एक मुलगा तीन मुली, त्यांना चांगलं घडलं आणि त्यांचा ताण नव्हता तुम्हाला किंवा नाही आता, आणि म्हणून तुमची प्रकृती आज सुद्धा चांगली आहे. आणि पुनश्च मी म्हणेल की हे सगळे विठुरायाची कृपा आहे, कृपा. बंधूंनो, चव्हाण साहेब आणि आम्ही बरेच वर्ष एकत्रित काम केलेले आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या आधिपत्याखालील महसूल विभागात मी होतो आणि हे चव्हाण साहेब भूमी अभिलेख, लँड रेकॉर्ड. परंतु लँड रेकॉर्ड हे डिपार्टमेंट असं बेवारस सारखं असतं. बाकीच्यांना जे नोकरवर्ग असतील त्यांच्या माहितीसाठी सांगतो मी, त्या डिपार्टमेंटमध्ये खरावाले कोणीच नसतो, लहान डिपार्टमेंट आहे. आणि शासकीय जरी ड्युटी होती तरी ते काम करत असताना एकाचं काम केलं तर दुसरा नाराज. काही डिपार्टमेंटमध्ये काम केलं तर सगळा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळतो किंवा नुकसान होत नाही.
उघड्यावर शौचास बसणाऱ्यांना प्रतिबंध करण्यास कुचराई करणारे कर्मचाऱ्यांना दंडही दिला. काही कर्मचारी ते संध्यापर्यंत पूर्ण वेळ देत केली ड्यू आपली ड्युटी. स्वच्छ महाराष्ट्र अभियानात हागणदारी मुक्त उपक्रमामार्फत उघड्यावर शौचास बसणाऱ्यांना प्रतिबंधक करण्यासाठी एकशे तेवीस अधिकारी व कर्मचाऱ्यांचे पथक तयार करण्यात आले.
यातील एका पथक प्रमुखासह सत्तेचाळीस जणांनी आपल्या कामात कसूर केल्याचे आढळून आले. त्यामुळे प्रमुखाला दहा हजार रुपये दंड व कर्मचाऱ्यांना प्रत्येकी पाच हजार रुपये दंड का आकारण्यात येऊ नये अशा नोटिसा बजावल्या आहेत. हागणदारीमुक्त अभियान राबवले जात आहे. त्या अंतर्गत शहराला हागणदारीमुक्त घोषित केले आहे. पांझरा काठी नदी किनारी मोठा मोठा पूल व लहान पूल या ठिकाणी काही कर्मचारी सकाळी सात ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत आपली ड्युटी बजावताना दिसले. कर्मचारी प्रसाद जाधव, पथक प्रमुख रवी अप्पा अण्णा बडगुजर, दत्ता कल्याणकर, धर्मराज ठाकरे, शिरीष भाऊ आदी सर्वजण आपली ड्युटी बजावताना दिसून आले.